म्हणजे आमचं अस्तित्व संपवण्याचा डाव दिसतोय. आम्ही ह्याविषयी प्रचंड नाराज आहोत आणि ह्या संदर्भात हा टोल नाका घोडबंदरच्या परिक्षेत्रात येऊ नये म्हणून वाटेल ते प्रयत्न करतो. सरनाईक साहेबांना हात जोडून विनंती आहे की एवढ्या लोकांचा अंत पाहू नका. कुठली कल्पना म्हणून तो काहीतरी मी चांगलं केलं दाखवण्यासाठी टोल नाका जागा बदलता तुम्ही. अरे पण ते एवढ्या वर्षात कोणाला सुचली नसेल का? तुम्हाला सुच. आणि सरनाईक साहेब, आम्ही नेहमीच तुमच्यासोबत होतो, आता ह्या वेळेला तुम्ही आमच्यासोबत यायला पाहिजे, हा निर्णय करू नका, ही विनंती. आदरणीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब हे विसरले आहेत की तेच इथलं प्रतिनिधित्व गेल्या वीस वर्षापासून करत आहेत आणि आता तर मंत्री आहेत. खरं तर चेकनाक्याला ट्रॅफिक होते किंवा अन्य रस्त्यांवरती ते काजूपाड्याच्या चढणीवर ट्रॅफिक होते, त्याला कारण काय? अहो आपले रस्ते कधी सुधारणार? रस्ते जर चांगले झाले ना तर कुठेच ट्रॅफिक होणार नाही. मुळात ट्रॅफिक रस्ते खराब असल्यामुळेच होते, ते दुरुस्त करायचे नाही. आणि आम्ही जेव्हा आमच्याकडे दोन हजार सतरा साली वर्सोव्याची ट्रॅफिक कंट्रोल करण्यासाठी उन्नत ब्रिज बांधला गेला, अहमदाबादकडे ठाण्याकडे जाण्यासाठी लोकांना ब्रिजचा वापर करायला मिळाला, तिथल्या सिग्नल यंत्रणा हलवण्यासाठी, ट्रॅफिक हलवण्यासाठी हा प्रयत्न केला गेला, परंतु रस्ते खराब असल्यामुळे त्याला यश येत नाही. आणि एवढ्या बनवल्यानंतर वर्सोव्याला पियुष पाणीच्या येथे जर तुम्ही हा टोल नाका नेत असाल तर मुळात टोल नाका कशासाठी बनला होता? मुंबईला मोठ्या प्रमाणात ब्रिज बनवले गेले, मुंबईला रस्त्याची दुरुस्ती करायची आणि हा झालेला खर्च काढायचा म्हणून मुंबईच्या वेशीवरती हा टोल नाका बसवला. तो मुंबईमध्ये एंट्री करण्यासाठी आहे. मग मुंबईच्या आतल्या रस्त्यांचा मेंटेनन्स किती टोल नाकेवाला करतो ते आम्हाला माहिती नाही. सरकार त्याच्याकडून पैसे घेऊन सरकार करते ते ठीक आहे, परंतु हा मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रात हा नाका आणणं हे अनाकलनीय आहे. हे निदान मंत्री महोदयांनी हा विचार केला पाहिजे की त्यांच्या मतदार क्षेत्रामध्ये हे काम योग्य नाही. बरं, तिथून हा चार रस्ता ब्लॉक तर होणारच आणि जिथे नाका सुचवला आहे त्या ठिकाणी रोजच ट्रॅफिक असते. पुन्हा मग लोक खुशकीचा मार्ग म्हणून घोडबंदरच्या आत आतल्या रस्त्याने येतील आणि आतले रस्ते खूप छोटे आहेत आणि या रस्त्यावरती फार मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होईल. आमच्या घोडबंदरवरती तर प्रचंड मोठा अन्याय झाला आहे. काय लिस्टमधून आमचं घोडबंदर गाव काढून टाकायचं, ह्या गावाला विस्थापित करायचं आणि म्हणून दिसते, कारण आम्हाला शेतकऱ्यांना सगळ्यांना नोटिसा, तुमच्या शेतातून अमुक मीटरचा रस्ता चालला आहे, घरांना नोटिसा, इथे प्रस्तावित रस्ता करायचा आहे. आता हा टोल नाका म्हणजे आमचं अस्तित्व संपवण्याचा डाव दिसतोय. आम्ही ह्याविषयी प्रचंड नाराज आहोत आणि या संदर्भात हा टोल नाका घोडबंदरच्या परिक्षेत्रात येऊ नये म्हणून वाटेल ते प्रयत्न करू. तुम्हाला सुधारणा करायची आहे ना, मग दहिसर चेकनाक्याला ज्या ठिकाणी ॲक्ट्राय नाका आहे त्या ॲक्ट्राय नाक्या आता ॲक्ट्राय नाका बंद आहे, मग टोलची वाहनं तिथून घाला किंवा इतर फोर व्हीलर आहेत त्या तिथून घाला, म्हणजे दोन्हीचा मार्ग वेगळा होईल ना. आणि ते रस्ते रिपेअरिंग करावं, रस्ते रिपेअरिंग केलं तर ट्रॅफिक होणार नाही. आणि उद्या तुम्ही हा भुर्दंड लावला आणि अचानक असं बातमी मिळ मिळते की आम्हाला की घोडबंदरमधून चौपाटीच काढायची आहे, मग घोडबंदरला काय सत्यानाशच करून टाकायचा आहे का? मग नाका करायचा आहे तर वर्सोव्याला ठाण्याच्या इथे जो टोल नाका होता ना तिथे न्या, तिथून येणारे वाहनं तिथे करतील, ब्रिजच्या पुढे एक नाका बनवा, तिथून येणारे नाक कुठूनही आली तर टोल तर तुम्ही घेणार आहेत ना, तर तिथे न्या ना. हा इथे चढावरती कशाला, त्या चढावरती रोज ट्रॅफिक होते आणि अतिशय चुकीचं डिसिजन आहे. प्रताप सरनाईक साहेब मंत्री महोदय खूप हुशार आहेत, त्याने पुन्हा या गोष्टीचा पुनर्विचार करावा. परंतु आमचे ग्रामस्थ आणि आमच्या घोडबंदरमध्ये राहणारे सर्व लोकांना हा उद्या मोठा प्रश्न पडणार आहे. चेकनाक्याला जी ट्रॅफिक होते ते आमच्या गावात होणार आहे हो. मग गावात पाहुण्यांनी यायचं नाही आणि आजारांनाही बाहेर न्यायचं नाही असा प्रकार होऊन जाईल. साहेब दुसरा काहीतरी विचार करा. या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सरनाईक साहेबांना हात जोडून विनंती आहे की एवढ्या लोकांचा अंत पाहू नका. तुम्हाला निवडून देण्यामध्ये आमची भूमिका आहे.
सर, टोल नाका स्थलांतरित करण्यापाठीमागे काय राजकीय स्वार्थ आहे?
काय राजकीय स्वार्थ असणार यांचे? हे सुचली कल्पना म्हणून तो काहीतरी मी चांगलं केलं दाखवण्यासाठी तो जागा बदलता तुम्ही. अरे पण ते एवढ्या वर्षात कोणाला सुचली नसेल का? तुम्हाला सुचली म्हणून त्याच्यावर अंमल, अरे त्याचे परिणाम काय होतील, दुष्परिणाम काय होतील, फायदे काय, तोटे काय, याचा तुम्ही त्या तज्ज्ञ अधिकाऱ्यांकडून रिपोर्ट घेतलाय का? M S R D C कडून माहिती घेतली का? हायवे अथॉरिटीकडून माहिती घेतली का? वाहतूक पोलिसांकडून माहिती घेतली का? स्थानिक स्वराज्य संस्थेकडून माहिती घेतली का? तुम्हाला वाटलं तुम्ही अधिकारी आणले, अहो मंत्री आहात, मंत्री बोले आणि प्रजा डोले, मंत्री बोले आणि राज्य सगळे कलेक्टर डोले, सगळे डिपार्टमेंट डोले, असा प्रकार आहे. म्हणून असं वेठीस धरू नका लोकांना. काय स्वार्थ आहे ते त्यांचं त्यांना माहिती. परंतु आमची विनंती आहे, हे चुकीचे करू नका. आम्ही या विषयात सर्व डिपार्टमेंटकडे वेळ पडली तर मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे देखील आम्ही दाद मागणार आहोत.
साहेब, आजूबाजूला जेवढे परिसर आहेत, आदिवासी पाडे आहेत या संपूर्ण परिसरामध्ये, येथील जनतेला या सर्व विषयाचा रोष होणार आहे.
होणार आहे. तो रस्ता अरुंद आहे हो. जिथे नाका प्र प्रस्तावित केला ना त्यांनी टोल नाका, ती जागा अरुंद आहे, तो चढ आहे. तुम्ही आत्ताच जा, आत्ता जा आणि आत्ता बघा, आत्ताही उतरतानाही ट्रॅफिक असेल, चढतानाही ट्रॅफिक असेल, मग नंतर काय हाल होतील? आणि लोडिंग गाड्या असतील त्या कशा त्या चढावरती थांबतील? अरे उद्या मोठ्या मोठ्या अपघातांना तुम्ही आमंत्रण द्या.
गावकऱ्यांच्या वतीने या विषयाला विरोध केला जाणार आहे.
पूर्ण विरोध केला जाईल. प्रसंग पडला तर रस्त्यावर उतरू, आंदोलन करू, परंतु या विषयाला आम्ही होऊन देणार नाही.
या विरोधासाठी कोण कोण तयार आहे? आपल्या म्हणजे किती संस्था मंडळी आहेत, काय?
नाही, तसं तर हा त्रास इथल्या राहणाऱ्या प्रत्येक घोडबंदरकराला होणार आहे. मग तो मूळ घोडबंदर गाव असेल, रेतीबंदर असेल, साईनाथ सेवानगर, कापडिया कंपाऊंड, बामणदेव नगर, मॉडर्न झोपडपट्टी, वेलकर नगर, ह्या प्रत्येकाला त्रास होणार आहे आणि वर्सोव्याच्या वर्सोवा गावाला त्रास होणार आहे. ह्या मीरा भाईंदरमधून ठाण्या किंवा मुंबईकडे, पुण्याकडे जाणार जाणारे येणारे, वसईकडे जाणारे सगळ्यांना प्रचंड मोठा त्रास होणार आहे. म्हणजे तुम्ही कल्पना करू शकत नाही एवढी वाईट परिस्थिती होणार आहे. हे हे चुकीचं आहे. आता मी जवळजवळ गावातल्या संपूर्ण गावामध्ये आम्ही बोललेलो आहोत. सह्यांची मोहीम देखील आम्ही चालू केलेली आहे. विविध मंडळं, संघटना सगळ्यांची पत्र याच्यामध्ये येतील. माझं स्वतःचं व्यक्तिगत ही पत्र असेल, आमच्या ग्रामस्थांच्या मंडळाचंही पत्र असेल, रिक्षा युनियनचं पत्र असेल, श्री प्रतिष्ठान, श्री शिवश्री प्रतिष्ठान त्यांचंही पत्र असेल, त्या सगळ्यांशी माझं बोलणं झालेलं आहे. तसंच ओम प्रतिष्ठान यांचंही पत्र असेल. अनेक ज्या गावात वेगवेगळ्या संघटना आहेत, श्री दत्तगुरू चॅरिटेबल ट्रस्ट याच्या यांचंही पत्र असेल, असे अनेक पत्र असतील. ह्या लोकांच्या भावना आम्ही त्या पत्रातून देऊ देत देणार आहोत. आणि सरनाईक साहेब, आम्ही नेहमीच तुमच्यासोबत होतो, आता ह्या वेळेला तुम्ही आमच्यासोबत यायला पाहिजे. हा निर्णय करू नका, ही विनंती.